डोनाल्ड ट्रम्प आणि इलॉन मस्कमध्ये जो वाद आहे त्याचा भारताला सर्वात जास्त फायदा कसा करून घेता येईल याच्यावरती आपण लक्ष केंद्रित करायला पाहिजे. आता सर्वात महत्त्वाचं काय आहे की इलॉन मस्कची जी कंपनी आहे स्टारलिंक, त्याला आपण परवानगी दिलेली आहे. तर आशा करूया की कमीत कमी भावामध्ये, कमीत कमी दरामध्ये ही जी एक अतिशय रिव्होल्युशनरी अशी पद्धत आहे ही भारताला मिळेल आणि यामुळे भारताचा जो डोंगराळ भाग आहे या भागामध्ये स्टारलिंकची जी सिस्टीम आहे ही अतिशय उपयुक्त सामील होईल. खास तर भारत चीन सीमा, भारत पाकिस्तानची सीमा, ईशान्य भारत, काश्मीर वगैरे या भागामध्ये तर तो आपल्याला तंत्रज्ञानाचा एक मोठा फायदा हा होऊ शकतो. दुसरं, डोनाल्ड ट्रम्प यांची जी कंपनी आहे टेस्ला, तर त्या टेस्लाला आता अमेरिकेमध्ये त्यांची खूप मारपीट होते आहे आणि अमेरिकेतले लोक त्यांच्या विरोधात गेलेले आहेत. तर याच्यामुळे जर टेस्लानी आपली फॅक्टरी किंवा आपला कारखाना जर भारतात उघडला तर भारताचे जे इलेक्ट्रिकल व्हेकल्स आहेत त्याकरता एक मोठा फायदा होईल, कारण टेस्ला शेवटी जगातली एक अत्यंत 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 उत्तम अशी इलेक्ट्रॉनिकवाली कार आहे. तिसरं, इलॉन मस्क यांचे 5000हून जास्त सॅटेलाइट्स आज अवकाशात फिरतात आणि ते म्हणजे स्पेसचे त्यांना बादशाह म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही. याचा भारताला आपले जे वेगवेगळे नैसर्गिक गोष्टी आहेत त्याचा लाभ उठवण्याकरता, चीनवरती लक्ष ठेवण्याकरता, पाकिस्तानवरती लक्ष ठेवण्याकरता, आपलं उत्खनन चांगलं करण्याकरता, सर्वेलन्स चांगलं करण्याकरता याचा भरपूर उपयोग हा होऊ शकतो. आणि मला खात्री आहे की इलॉन मस्कची स्पेस टेक्नॉलॉजी आणि भारत यांच्यामधलं सहकार्य जे आहे ते येणाऱ्या काळामध्ये वाढेल. आणि याच्यामध्ये एक जे बिल डोनाल्ड ट्रम्प पास करतायत, जे इलॉन मस्क यांना आवडलेलं नाही आहे, तर याच्यामध्ये वन बिग ब्युटिफुल बिल त्याला असं म्हटलं जातं. तर याच्यामुळे असं वाटतं की त्यांनी जो टॅक्स ठरवलेला आहे रेमिटन्सेसवरती, तर तो कमी झाला तर भारतीय जास्त पैसे भारतामध्ये पाठवू शकतील. तर म्हणजे थोडक्यात डोनाल्ड ट्रम्प आणि इलॉन मस्क यांचा जो वाद आहे या वादाचा चांगला उपयोग आपण करून घ्यायला पाहिजे आणि भारताचा फायदा करून.